गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. अयो कसं चाललंय अयो.
चाललंय बाया, काय करते पोरांना.
शाळा खरी शाळा आज भरली, त्याच्यामुळं पोरांचं चाललंय डब्याचं.
हम्म.
माझं बाहेरचं आवरस्त चपात्या झाल्या
चाललंय चपात्या म्हणलं की आज उरकून आज एकादस आहे, अजून खिचडी करायची, देव पुंजायचं.
मस्तपैकी. एकादश आहे, हां आज आहे एकादश आणि चाललाय स्वयंपाक.
हम्म.
चहा प्यायचा आहे पण पोरं काय दुधा नाही जाई नाही ते.
अजून गेलीच नाही ती का?
हाका मारून मारून दमून गेली मी, काय जाई नाही ते. आता त्यांना लावा लागन खवळून. चहा प्यायचा आहे, चहा नाही सकाळ धरणं.
लाव की आता लगेच. चाललंय काय करायचं, एक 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 उरकायचं. आता रानातली कामं आली, गाळाला आता बसायचं दिवस सरलं. होय, आता सावलीला बसायचं गेलं दिवस.
कवर सावलीला बसता आता, बासकी सावलीला बसायचं.
हो, आता गे आता गेलं दिवस बसायचं.
आता कामाचं बघू द्या की.
आता पाऊस पडलाय, आता रोज लवकर उठायचं आणि कामाला लागायचं पटापटा. आता झालं तेवढं हर्षदचं लग्न करायचं म्हणजे मग झालं, कारवे झाली सगळ्याची, न्यार झालं मग.
ये बाहेर चल. कुठं बसली या?
वराटती बोंबालती, चपातीचा वास येतोय तिला.
तिकडं गेलेली असून तिला चपात टाका.
टाकते की.
विहीर भरली दोन चार दिवस झालं, पण निसा त्या विहिरीत नको नको झालंय. हाका मारून मारून जरी दमून गेलं ना तरी काय नाही, ती बाहेर निघत नाही ती. वैताग आलाय नुसता, कवर बसायच्या ती काय जण. होय कवर चालणार आहे कवर. अरे निघा की वर, नऊ वाजलं तर पोरांना शाळेत नाही का जायचं? चला अनुला त्यांना पवाय शिकवतात, असू द्या. इकडे अशी घर आहेत आणि इकडे फुल तळं भरलंय, असं छान वातावरण झालंय. तर असो चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसं मस्त वातावरण झालंय छानपैकी. इकडचं सगळं झाडून काढलं, गुरांचं आवरलं. तर आता म्हटलं मी करते चपात्या. वांग्याची भाजी केली होती मोकळी पोरांना डब्याला. तर असो असो तर सगळ्यांना बाय. सगळी फुलं फुलल्यात, सगळ्या झाडांना फुलं बिलं मस्त आलं.